नमस्कार, Paksiddhi and E T C चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रोजच्या वापरात नक्कीच उपयोगी पडतील अशा किचन टिप्स. एक, भाज्या जर आपल्याला थोड्याशा तेलात बनवायच्या आहेत आणि तरीही तेलाचा तवंग त्या भाजीवर आपल्याला हवा असेल तर त्या भाजीला फोडणी देताना तेलाच्या फोडणीत थोडीशी साखर घालावी. दोन, कटलेट करण्यापूर्वी जे मिश्रण तयार करायचे असते त्यापैकी बटाट्यांवर ते उकडतानाच थोडंसं मीठ घालावं, त्यामुळे कटलेटचं मिश्रण एकजीव पटकन होते. तीन, आले किंवा लसणाची पेस्ट थोडीच बनवणे कठीण असल्यामुळे एकदाच अशी पेस्ट तयार करून त्यात थोडे मीठ व तेल घालून फ्रीजमध्ये ठेवल्यास बरेच दिवस टिकून राहू शकते. चार, जास्तीच्या हिरव्या मिरच्या आपल्याकडे असतील आणि त्या खूप दिवस वापरता याव्यात यासाठी मध्ये चिरून थोडेसे मीठ लावून उन्हात वाळवाव्यात आणि हवाबंद डब्यात घालून ठेवाव्यात, लागतील तेव्हा त्या वापराव्यात. पाच, साठवणीच्या लाल तिखटात म्हणजेच लाल मिरची पावडरमध्ये मीठ कालवून ठेवावे. तिखट भरपूर दिवस टिकते. साधारण एक किलो तिखटामध्ये शंभर ग्राम मीठ मिसळून ठेवावे. सहा, दूध एक वेळेसच उकळा, नंतर फक्त गरम करा. ते वारंवार उकळल्यास त्यातील पोषक तत्व नष्ट होते. सात, दह्याची वडी पडण्यासारखे आपल्याला घट्ट दही तयार करण्याकरता दूध विरजताना त्यात केळीच्या पानाचा तुकडा घाला, दही छान बनते. आठ, हिरव्या पालेभाज्या बनवताना सुरुवातीलाच कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालून ठेवावे. कांदा पूर्ण परतून झाल्यानंतर पालेभाजी घालावी व अगदी थोडा वेळ परतावी. त्यामुळे पालेभाजीला जास्त पाणी सुटत नाही आणि जीवनसत्वाचा नाश देखील होत नाही आणि रंगही हिरवाच राहतो. नऊ, कुकरमधून साईडने पाणी बाहेर पडण्याची समस्या असेल तर ती टाळण्यासाठी कुकरमध्ये एक चमचा तूप किंवा कुकिंग ऑइल टाका, त्यामुळे कुकरमधून पाणी बाहेर सांडणार नाही. अकरा, कप बशीवर चहा किंवा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस याचे मिश्रण करून दहा मिनिटे लावून ठेवा व नंतर स्वच्छ घासून घ्या, डाग निघून जातील. अकरा, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना त्यामध्ये मिरचीच्या अर्धे लसूण घालावा व तेल किंवा तूप घालून खमंग भाजावा, ठेचा अप्रतिम होतो. बारा, नॉनस्टिक भांड्याला खालच्या बाजूस तेलाचे कठीण डाग पडले असतील तर ते भांडे उलटे करून त्यावर हार्पिकचे काही थेंब टाकून ते पसरवून ठेवा व दहा मिनिटांनंतर घासून घ्या, भांडे अगदीच स्वच्छ होईल. तेरा, काळा मसाल्याचं वाटण बनवताना भाजलेला कांदा, खोबरं थंड झाल्यावरच वाटून घ्यावा. चौदा, दुधाचे कोणतेही पदार्थ अथवा खीर तळाला लागली म्हणजेच करपली तर वरची वरची खीर काढून दुसऱ्या भांड्यात घेऊन त्यामध्ये खायची एक किंवा दोन पाने टाकून जरा गरम करून घेतल्यास जळकट वास त्या खिरीचा किंवा त्या पदार्थाचा निघून जाईल.
पंधरा. भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हाताची जळजळ होते. अशावेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारी जळजळ थांबते किंवा खोबरेल तेल एक दोन थेंब हाताला चोळावे. सोळा. भजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. सतरा. छोले, मटार, काळे वाटाणे लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये तीन चार थेंब खोबरेल तेल टाका. अठरा. पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबीरची चटणी बनवताना त्यात साधं पाणी न वापरता फ्रीजमधील थंड पाणी वापरा. त्यामुळे चटणी हिरवीगार राहते, काळी पडत नाही. एकोणीस. जर तुमचा प्रेशर कुकर अतिवापरामुळे आतून काळपट झाला असेल तर त्यात पाणी भरा. एक लिंबू कापून त्यात घाला व एक शिट्टी काढा. कुकर एकदम स्वच्छ होईल. वीस. दहीवडा बनवताना उडीद डाळीच्या मिश्रणात रवा टाकून चांगले फेटून घ्या. त्यामुळे वडे आतून मऊ आणि वरून क्रिस्पी होतील. एकवीस. पराठ्यांमध्ये कसुरी मेथी व धनाजिरा पावडर घातल्याने पराठे जास्त चविष्ट होतात. बावीस. सुके खोबरे जास्त दिवस टिकवून ठेवायचे असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवा आणि फ्रीज नसेल तर डाळीच्या किंवा तांदळाच्या डब्यात ठेवा. खोबरे अजिबात खवट व खराब होत नाही. तेवीस. ओव्हन साफ करण्यासाठी थोडा बेकिंग सोडा व व्हिनेगर मिक्स करून साफ करावे. त्यामुळे ओव्हनमध्ये पडलेले डाग निघून जातात व खराब वासही येत नाही. चोवीस. रात्री झोपण्यापूर्वी दोन वेलच्या चावून खा व त्यावर कोमट पाणी प्या. त्यामुळे केस गळणे थांबेल, शांत झोप येईल. पंचवीस. चिकन किंवा मटण बनवताना अर्धा ते एक तास मॅरिनेट करून ठेवा. त्यामुळे मीठ मसाले आतपर्यंत पोचतात व त्या मटणाला किंवा चिकनला चव छान येते. सव्वीस. कोणतीही डिश गार्निश करण्यासाठी कांद्याचे बारीक स्लाईस हवे असतील तर वेफर्स बनवायच्या किसणीने स्लाईस बनवा. पातळ होतात व लवकर काम होते. सत्तावीस. हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने कधीही ॲनिमिया होत नाही. अठ्ठावीस. पुस्तकांच्या कपाटात बकुळीची फुले किंवा इतर सुवासिक फुले ठेवावीत. यामुळे झुरळं, मुंग्या होत नाहीत तसेच खूप छान सुगंधही येतो. एकोणतीस. पर्सची किंवा बॅगची चेन उघडत नसेल तर त्यावर मेणबत्ती घासा. चेन सहज उघडते. तसेच लाकडी दरवाजा घट्ट लागत असेल तरी त्यावर मेणबत्ती घासा. सहज दरवाजा उघडता बंद करता येतो. तीस. लिंबू खूप काळ टिकवण्यासाठी प्रत्येक लिंबू पेपरमध्ये गुंडाळून मग प्लास्टिक पिशवीत बांधून किंवा हवाबंद डब्यात भरून मग फ्रीजमध्ये ठेवा. लागेल तसे एक एक वापरा. असे केल्यास लिंबू खूप दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. रोजच्या वापरात नक्कीच उपयोगी पडतील अशा महत्त्वाच्या किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर त्या टिप्सचा सुयोग्य वापर करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.